आता बोला.
नमस्कार, मी मनोज भोयर. मनोज भोयर या माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रवक्ते आणि आमदार Amol Mitkari यांनी मोठा बॉम्ब टाकलेला आहे. अजित पवारांनी आंबेडकरांसोबत जावं अशा प्रकारचं त्यांनी मत व्यक्त केलं आणि त्यांच्या या मतामुळे राजकारणामध्ये खळबळ माजलेली आहे. महायुतीमध्ये चौथा पक्ष येऊ शकत नाही हे माहीत असताना सुद्धा Amol Mitkari यांनी हे अत्यंत खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे आणि हे वक्तव्य त्यांनी केलं हे स्वतःच्या मनाला वाटलं म्हणून केलं नाही. भलेही त्यांचं म्हणणं असेल की माझं वैयक्तिक मत आहे, पण राजकारणामध्ये असं वैयक्तिक मत त्यांना मांडता येत नाही याची पुरती जाणीव त्यांना आहे. आणि हे मत व्यक्त करताना त्यांना वरच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा सांगितलं असावं, कारण त्यांच्या परवानगीशिवाय अशा प्रकारचं मत व्यक्त करता येत नाही. याचं कारण असं की महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तीनच पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी केवळ आणि केवळ नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देतोय असं म्हटलेलं आहे. विधानसभेमध्ये त्यांची राजकीय गणितं आणि त्यांचा निर्णय हा वेगळा असू शकतो, त्याची चुणूक आपल्याला या अगोदरच मिळालेली आहे. मग Amol Mitkari यांनी का म्हटलं असं? याचं कारण असं आहे की महायुतीमध्ये अजित पवारांना एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय हे त्यांनी या अगोदरही म्हटलेलं आहे. शिवसेना आणि भाजप मधले काही नेते अजित पवारांनी महायुतीमधून बाहेर पडावं यासाठी प्रयत्न करतायत, त्यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न करतायत, अशा प्रकारचा अत्यंत गंभीर आरोप त्यांनी केला. याचं कारण असं की महायुतीमध्ये राहून सुद्धा Ajit pawar यांना लोकसभेच्या चारच जागा लढवता आल्या आणि पाचवी जागा ही परभणीतली अजित पवारांना द्यावी लागली आपल्या कोट्यातनं, तेही हरले महादेव जानकर. पण अजित पवारांना चार मधून केवळ एकच जागा जिंकून आणता आली आणि ती म्हणजे सुनील तटकरे यांची. आणि त्यामुळे महायुतीमध्ये अजित पवारांची कोंडी झाली, त्यांच्या पक्षाच्या बैठकाही झाल्या आणि या बैठकीमध्ये विधानसभेच्या शंभर जागा आपल्याला हव्या, माफ करा ऐंशी ते नव्वद जागा आपल्याला हव्या, यासाठीची त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आणि Chagan bhujbal यांनी तशाच प्रकारचं वक्तव्य राष्ट्रवादी पक्षाच्या बैठकीत आणि सभेत केलं आणि त्यावरही चांगलाच वाद निर्माण झाला होता. आता अजित पवारांनी Prakash ambedkar यांच्यासोबत जावं असं म्हटल्यानंतर, Amol मिटकरींनी म्हटल्यानंतर त्यावर वंचितची सुद्धा भूमिका स्पष्ट आली. वंचितच्या नेत्या म्हणजे राज्याच्या अध्यक्षा रेखा ठाकूर यांनी म्हटलंय की अजित पवारांनी महायुती सोडल्यानंतरच या त्यांच्या भूमिकेवर काही निर्णय होऊ शकतो, विचार होऊ शकतो. म्हणजे आधी महायुतीतून अजित पवारांनी बाहेर पडावं तरच आंबेडकर विचार करू शकतील किंवा आंबेडकरांसोबत जाण्याचा निर्णय काही होऊ शकतो असं रेखा ठाकूर यांनी म्हटलेलं आहे. एकीकडे Amol Mitkari यांची राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रवक्ते या नात्यानं जाहीर केलेली भूमिका आणि दुसरीकडे त्यावर उमटलेली वंचितची भूमिका आणि तीही रेखा ठाकूर यांची, ज्या वंचितच्या राज्याच्या अध्यक्ष आहेत. त्यामुळे दोन्ही अत्यंत महत्त्वाच्या आहेत प्रतिक्रिया आहेत. आता मुळात आंबेडकरांची राजकीय परिस्थिती काय आहे तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचितनं लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या म्हणजे त्यावेळी राष्ट्रवादी आणि Congress च्या उमेदवारांना जो मोठा फटका दिला होता आणि त्यांच्या आठ ते नऊ जागा पडल्या असा दावा त्यांनी केला होता आणि त्यानंतरही प्रकाश आंबेडकरांनी या नव्या महाविकास आघाडीमध्ये एकत्र यावं यासाठी प्रयत्नही झाले, दोन्हीकडून झाले. पण अर्थात आंबेडकरांनी एकला चलोरीची भूमिका घेतली आणि हे सगळं करत असताना त्यांनी कधी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे यांची भेट घेऊन समर्थन मागण्याचा प्रयत्न केला तर कुठे Congress च्या उमेदवारांना म्हणजे उदाहरणार्थ सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला आणि स्वतः अकोल्यातून ते हरले, कारण तिथे Congress चा उमेदवार हा तगडा ठरला अभयसिंह पाटील यांच्या रूपानं. आता मुद्दा असा आहे की प्रकाश आंबेडकरांना सुद्धा कुणी ना कुणी सोबत विधानसभेच्या निवडणुकीत हवं आहे, कारण त्यांना हे लक्षात आलं की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचितची मतं घटली, वंचितचा एकही त्यांच्यासहितही उमेदवार कोणी जिंकून येऊ शकला नाही, ही त्यांच्यासाठी अत्यंत दुखरी बाब आहे. हे सगळं होत असताना आंबेडकर कुण्या एका नव्या पक्षानं आपल्या सोबत यावं किंवा आपण त्यांच्यासोबत जावं या प्रकारचा प्रयत्न करतील, कारण संघटितरित्या जर निवडणूक लढली तर त्यांना यश मिळू शकतं याची जाणीव त्यांना झालेली आहे. आता मुद्दा असा आहे की आंबेडकर कुणासोबत जातील याची अद्याप कुणालाही कल्पना आलेली नाही, पण आंबेडकर तसा प्रयत्न करतीलही. दुसरा मुद्दा असा आहे की अजित पवारांच्या पक्षाला महायुतीत राहून दुसऱ्या पक्षांना सोबत घेण्याची गरज का वाटली आणि तसं जर असेल तर ते महायुतीतल्या बाकी दोन पक्षांना किती रुचेल हाही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. पण तो मुद्दा लक्षात न घेता अमोल अमोल मिटकरांनी मिटकरींनी हा बॉम्ब का टाकला याचं कारण असं आहे की Amol Mitkari जशी मांडणी माध्यमांसमोर करतायत की अजित पवारांना एकटं पाडण्याचा प्रयत्न होतो आहे आणि तसा तर तो होत असेल तर महायुतीतली ही खदखद अमोल मिटकरींच्या या नव्या खळबळजनक वक्तव्यामुळे पुढे आलेली आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. महायुतीमध्ये काय चाललंय? महायुतीमध्ये जागा वाटपावरून विधानसभेच्या निवडणुकीतही वाद होईल का, जसा तो पूर्वी झाला? शिंदे गटानं म्हणजे शिवसेनेनं सुद्धा भाजपला म्हटलंय की तुमचा सर्वे हा खोटा निघाला आणि त्या सर्वेनुसार जे उमेदवार बदलवले गेले ते बदलवले नसते तर अधिक जागा महायुतीला जिंकून आणता आल्या असत्या आणि मुळात शिवसेनेला त्याचा फायदा झाला असता.
असं सगळं महायुतीमध्ये होत असताना भाजपवर महायुती मधलेच घटक पक्ष नाराज असताना अजित पवारांनी वेगळी काही मोर्चे बांधणी केली आहे का? जर महायुतीतून त्यांना एकटं पाडण्यासाठी बाध्य केलं गेलं तर अजित पवारांना राष्ट्रवादीमध्ये ते जाण्याची शक्यता नाही. भुजबळ दुसऱ्या पक्षात जातील अशी शक्यता वर्तवली जात होती, त्यावरही दोन चार दिवस चर्चा झाली. पण Ajit pawar जर एकटे पडले तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा पराभवाला सामोरं जावं लागू नये आणि आपल्या आमदारांना रोखण्यासाठी नवे काही प्रयत्न हे राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे याची जाणीव मात्र अमोल मिटकरींच्या या नव्या वक्तव्यामुळे झालेली आहे. आता Ajit pawar महायुतीतून बाहेर पडतात का? त्यांना एकटं पाडलं जात आहे का? आणि जर त्यांना एकटं पाडलं जात असेल तर महायुतीमधले दोन महत्त्वाचे पक्ष म्हणजेच मुख्यमंत्री Eknath shinde आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची भाजपकडून ज्यांच्या अंगावर धुरा आहे असे Devendra Fadanvis यांच्या प्रतिक्रिया अद्याप आलेल्या नाही. जोपर्यंत महायुतीमधल्या मोठ्या पक्षांकडून काही ठोस भूमिका ही पुढे येत नाही तोपर्यंत अजित पवारांच्या संदर्भामध्ये हा संशय कल्लोळ असा सुरू राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.